व्हावं कोणी आम्हाला कमी लेखू नये हलक्यात घेऊ नये कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये कोणाला खुमखुमी काढायची असेल मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत अशा पद्धतीच्या बघा परत सांगतो भारतीय जनता पक्षाची ताकद ही एकोणीस पासून चोवीस मध्ये भरपूर वाढलेली आहे गावागावामध्ये आमचे असणारे कार्यकर्त्याचं जाळं असो आमचं मतदान असो सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे ताकद वाढलेली आहे ह्याची चांगली जाणीव आमच्या कार्यकर्ता नाही करणं शेवटी ते गावागावात असतात म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठलेही पद्धतीची युती करत असताना रत्नागिरीमध्ये अगर सन्मानपूर्वक झाली जिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कमी न लेखता तुला एक देतो दोन देतो तीन देतो असं काही न करता सन्मानपूर्वक झाली तर सगळेच समाधानी आहेत अगर नाही झाली तर मग रत्नागिरीचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता तसा सक्षम आहे कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी सन आमच्या खासदार राणेसाहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं दिवस रात्र काम केलं म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं कोणी आम्हाला कमी लेखू नये हलक्यात घेऊ नये कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये कोणाला खुमखुमी काढायची असेल मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि त्या अनुसार अगर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्ष